हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हाला डिश बघून अंदाज आला असेल, आज आपण करतोय दाल तडका. खरं तर ही मोस्ट रिक्वेस्टेड रेसिपी आहे. राजेशच्या ऑफिसमध्ये ज्या कलिग्स आहेत आरती म्हणून, त्यांना मी केलेला दाल तडका खूप आवडतो आणि त्यांना रेसिपी हवी होती. म्हटलं रेसिपी सांगण्यापेक्षा आपण शूट करूया आणि तोच तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करूया, म्हणून मी हे करते आहे. तर एक वाटी तुरीची डाळ आहे जी आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जेव्हा आपण ढाबा स्टाईल दाल तडका करतो ना, तेव्हा त्यामध्ये चण्याची डाळ, तूर डाळ आणि उडदाची डाळ आणि मूग डाळ अशा 2-3 डाळी मिक्स करून आपण ती करतो. पण आपण ही नॉर्मल म्हणजे घरात नेहमी आपण करू शकतो अशी ही डाळ तडक्याची रेसिपी आहे. खूप सुंदर टेस्ट लागते, नक्की एकदा करून बघा. तर आपण ही डाळ पहिलं स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्याने, म्हणजे त्याच्यावर काही डस्ट असेल, काय पेस्टिसाइड्स असेल ते निघून जातील. त्यामध्ये मी एक टोमॅटो वापरला आहे कट करून, त्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून हळद अशी वापरली आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि छान कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे डाळ छान मऊ शिजेल. तुम्ही पाहू शकता डाळ छान शिजली गेली आहे. आता थोडी स्मॅशरच्या मदतीने आपण स्मॅश करून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण फोडणीला घालतो तेव्हा छान एकसार होते, त्याची टेस्ट खूप छान लागते. थोडीशी स्मॅश करून घेते व्यवस्थित आणि आता याची फोडणीची तयारी करूया. तर मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मोठे 4 चमचे तेल वापरले. तेल व्यवस्थित कडकडीत तापू द्यायचं. मग त्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी छान फुलायला पाहिजे, नाहीतर नंतर कडवट लागते. मोहरी फुलली की त्यामध्ये आपण जिरे टाकूया. जिरे पण छान फुलू द्यायचे. ह्याची फोडणी इम्पॉर्टंट असते, फोडणी छान बसली की अगदी सुंदर होता हा दाल तडका. आणि हे लसूण आहेत 10-12 पाकळ्या मी कट करून टाकलेत, याऐवजी तुम्ही ठेचून पण टाकू शकता. आणि आल्याचा एक मोठा तुकडा होता जो मी बारीक कट केला लसणाच्या बरोबरीचा, म्हणजे व्यवस्थित फ्राय होईल. त्याचबरोबर एक हिरवी मिरची आहे, तिखट नाही आहे, टेस्ट फक्त येते ह्याने. आणि एक चिमटभर आपण हिंग वापरायचं आहे. आता हे सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित तांबूस रंगावर परतून घ्यायच्या आहेत. आले लसूण वगैरे व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे धने पावडर वापरली आहे. आता हे मसाले व्यवस्थित भाजून घेऊया आणि त्याचबरोबर ह्यात टोमॅटो ॲड करूया. एक टोमॅटो मी शिजताना घातला होता, एक छोटा टोमॅटो मी फोडणीला वापरला आहे. हे मसाले जळू नये म्हणून आपण हे थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे छान शिजतील टोमॅटो पण त्याबरोबर आणि आपले जे काय आपण मसाले वापरले ते जळणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता याला छानशी तरी आली आहे, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजले गेलेत, त्याला छान तेल सुटले आहे. आणि आता ह्यावर आपण डाळ टाकून घेऊया. व्यवस्थित डाळ टाकून हलवून घेऊया. आणि आता ह्यामध्ये जेव्हा आपण पाणी ॲड करणार तर ती कन्सिस्टन्सी तुम्हाला ज्या पद्धतीने हवे त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मला खूप पातळ वगैरे असं नको होतं, त्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकलं आहे. आता डाळ आपण साईडला उकळायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण याच्या तडक्याची तयारी करूया. तर 4 चमचे तूप टाकले मी यामध्ये. आणि आता ह्यावर एक छोटासा कांदा आहे जो मी छान असा गोल्डन होईस्तोवर परतवून घेणार आहे.
त्याला असं कॅरमलाइज करायचं आपल्याला, खूप अगदी लाल नाही पण असं छान त्याला सॉफ्टनेस आला पाहिजे इतका हा व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकूया, त्या पण परतवून घेऊया आणि त्याचबरोबर लाल तिखट वापरूया थोडंसं. थोडंसं एक छानसा तडका लागतो वरून, मस्त लागतो. आणि हे थोडा स्मोक येतो याला, म्हणजे गॅसवर जेव्हा असं वरती येते ना धूर, तेव्हा तो एक स्मोक असतो वेगळाच, तो खूप सुंदर ह्याची टेस्ट लागते डाळीची. आणि आता डाळीला छान उकळी आली आहे, ह्यावर मी कसुरी मेथी टाकली आहे थोडीशी, कोथिंबीर टाकायची आणि आपली डाळ सर्व करण्यासाठी तयार आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम टेस्ट लागते, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. एकदा नक्की करून बघा रोज रोजच्या डाळीपेक्षा हा डाळ तडका. आणि कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर तुम्ही करालच. Thank you.